राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाची तातडीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत पवारांसह त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड यांच्यासह पक्षाचे सर्वच आमदार, खासदार आणि महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. ही बैठक नेमकी कशाची आहे असा प्रश्न माध्यमांनी विचारल्यानंतर sharad pawar गटाच्या मंगलदास बांदल यांनी sharad pawar गट हा काँग्रेसमध्ये विलीन करण्याच्या चर्चा सुरू आहेत असं वक्तव्य केलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी चर्चा सुरू झाली. sharad pawar आता पुन्हा काँग्रेसमध्ये जाणार या शक्यतेने एका क्षणासाठी राष्ट्रवादी पवार गटाच्या कार्यकर्त्यांना धस्स झालं. पण हे पिल्लू नेमकं सोडलं कुणी? पवार पुन्हा काँग्रेसवासी होणार हा विचार कुणाच्या मनात आला? sharad pawar खरंच पुन्हा काँग्रेसमध्ये जातील का? भाजप आणि देवेंद्र फडणवीस काँग्रेस ठाकरे पवार गटाला दररोज नवा धक्का देण्याच्या तयारीत असतानाच आता sharad pawar हे स्वतः काँग्रेसमध्ये सक्रिय होऊन महाराष्ट्रातील जनतेपुढे जाणार आहेत का? याच प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. शरद पवारांच्या हातातून राष्ट्रवादी निसटली आणि अजित पवारांना संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ताबा मिळाला. sharad pawar गटाला स्वतंत्र नाव आणि चिन्ह निवडणूक आयोगात नोंद करावे लागणार आहे. पवारांच्या या गटाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हे नाव मिळालं, पण पक्षाला चिन्ह कोणतं मिळणार याबाबत अद्याप चाचपणी सुरू आहे. sharad pawar गटाने केंद्रीय निवडणूक आयोगाला तीन चिन्हांचा प्रस्ताव दिलाय. यात कपबशी, वटवृक्ष आणि शिट्टी हे पर्याय दिले आहेत. sharad pawar गट वटवृक्ष हे चिन्ह मिळवण्यासाठी आग्रही असल्याची माहिती आहे. म्हणजे काय, शरद पवारांना आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हे नाव आणि निवडणूक आयोग देईल ते चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन आहे. याउलट अजित पवारांची लढाई निवडणूक आयोगाच्या निर्णयाने सोपी झाली आहे. आता पाहूया sharad pawar हा गट काँग्रेसमध्ये विलीन होण्याची चर्चा कुठून सुरू झाली. भाजप प्रदेश कार्यालयात अशोक चव्हाण पक्षप्रवेश करत होते. देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अन्य महत्त्वाची नेते मंडळीही इथे उपस्थित होती. तर दुसरीकडे मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह अन्य काँग्रेस मंडळी शरद पवारांच्या भेटीला पोहोचली होती. शरद पवारांच्या या भेटीत त्यांनी अशोक चव्हाणांनी पक्ष सोडल्याची चर्चा तर केलीच, मात्र काँग्रेस हायकमांडचा निरोपही यावेळी शरद पवारांकडे पोहोचवले असल्याची शक्यता नाकारता येत नाही. दिल्लीतील काँग्रेस हायकमांडने शरद पवारांचा गट, जो सध्या निवडणूक आयोगाकडे पक्षचिन्हासाठी प्रतीक्षा करत आहे, त्या गटाने आमदार खासदारांसह काँग्रेसमध्ये विलीन व्हावे असा पर्याय ठेवला होता.
काँग्रेसची झालेली वाताहत पाहता आणि दिल्लीतील काँग्रेस नेतृत्वाची महाराष्ट्राबद्दलची अनास्था लक्षात घेता शरद पवारच पुन्हा निवडणुका लढवून दोन्ही पक्षांना संजीवनी देऊ शकतील असा विश्वास काँग्रेसी नेत्यांना होता. यापूर्वी झालेल्या निवडणुकीतही असाच ट्रेंड पाहायला मिळाला होता. काँग्रेस पक्षानं यापूर्वीच्या विधानसभा निवडणुकांवेळीही महाराष्ट्राकडे प्रचार प्रसार करण्याकडे फारसे लक्ष दिले नव्हते. त्यावेळी शरद पवारांनी काँग्रेसच्या उमेदवारांचा प्रचार करून त्यांना चौवेचाळीस जागा जिंकून आणण्यात मोठा वाटा उचलला होता. भाजप विरोधी वातावरण तयार करण्यासाठी शरद पवारांनी पुरेपूर प्रयत्न केला होता. शिवसेना आणि भाजपशी बोलणी फिसकटल्यानंतर महाविकास आघाडी नावाची अनैसर्गिक आघाडी तयार करणे आणि काँग्रेस श्रेष्ठींना त्यात सहभागी होण्यासाठी प्रयत्न करण्यात शरद पवारांचा मोठा वाटा होता. मात्र सध्याची परिस्थिती उलटी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे शिवसेनेची धुरा आहे, तर पवारांचा पुतण्या अजितदादा पवार यांच्याकडे राष्ट्रवादी हा पक्ष आहे. ajit pawar पक्ष संघटनेच्या कामासाठी कायम आग्रही असतात. ते स्वतः शरद पवारांना बारामतीत धक्का देण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे शरद पवारांपुढे काँग्रेससोबत जाऊन हाताच्या पंजावर निवडणूक लढवण्याचा मार्ग खुला झाल्यास तो काँग्रेस आणि पवार गटाला विन विन सिच्युएशन ठरू शकतो. त्यातच अशोक चव्हाणांसारखा दिग्गज आणि माजी मुख्यमंत्री राहिलेला नेता भाजपसोबत आल्यानं काँग्रेसच्या आमदारांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. त्यामुळे शरद पवारांपुढे विलिनीकरणाचा हा पर्याय ठेवण्यात आला होता. याच कारणास्तव शरद पवारांनी ही तातडीची बैठक घेतली आणि संभाव्य शक्यतांची चाचपणी केली. मात्र निवडणूक आयोगाकडून मिळालेल्या नव्या चिन्हावरच निवडणूक लढवावी असा अंतिम निर्णय या बैठकीत झाला आणि काँग्रेस पक्षात विलिनीकरण करू नये अशी चर्चा झाल्याने अखेर ही चर्चा केवळ चर्चाच राहिली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. महा एम टी बीचं Facebook पेज लाईक करा आणि यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.